श्री साईबाबा फाउंडेशनच्या वतीनं केडगाव येथील बँक कॉलनीतील साईबाबा मंदिराच्या अकरावा स्थापना दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित साई सच्चरित्र ग्रंथ पारायण सोहळ्याची सांगता उद्योजक सचिन कोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. यावेळी काल्याचं कीर्तन झालं. यावेळी फाउंडेशनचे सदस्य डॉक्टर मुकुंद शेवगावकर, प्रकाश वाघ, अशोक झेने, अजित सिंग दडियाल, विजय गोरे, शिवाजी वाघचौरे, अशोक जाधव, कावेरी जाधव, श्रीनिवास सहदेव, सुनील कोतकर, भूषण गुंड, जयद्रथ खाकाळ, दडियाल भाभी, प्रकाश चांदेकर, दत्तात्रय टेके, राजू हजारे, चव्हाण, संजय बोरगे, टेके गुरुजी, गायकवाड, योगेश गुंजाळ, रवींद्र देशपांडे, पुरुषोत्तम भुकन, हर्षदा कांडेकर आदींसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सचिन कोतकर यांनी केडगावमधील आध्यात्मिक वातावरण आनंद देणार असल्याचं म्हटलं.
व सालाबादप्रमाणे यावर्षी अकरा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सर्व नागरिकांचे व अध्यक्ष साहेब व आमचे प्रमुख सर्व पदाधिकारी त्यांचं सगळ्यांचे नाव न घ्यायचं कारण असं आहे की कोणी जर विसरून राहिलं तर कोणाच्या गैरसमज नको आहे, कारण सगळे जवळचे, त्याच्यामुळे सर्व मंडळाचे वतीनं मंडळाच्या वतीनं सर्व नागरिकांचे मी स्वागत करतो. व सरांनी जसं सांगितलं की सर आल्यावरती कधी आम्हाला मोकळं सोडतच नाही, प्रत्येक वेळेस आलं तर सर इतका कामाचा डोंगर आमच्या मागे लावून देतात. आम्हाला नंतर तिकडे कार्यक्रमाला यायचं म्हणलं की भीती वाटते. आता मी सुद्धा याचा विचार करीत विचार करत होतो की गेल्या वर्षी आपण मामा काय काय सांगून गेलो आपण इथून. तर तुम्ही नका सांगू, मी सांगतो, टाइम जास्त झाला आता. तर आमच्यापर्यंत जितकं जितकं शक्य आहे तितकं तितकं आम्ही करायचा प्रयत्न करतो. आणि जो काय सर आता मला बोलायला पण देशपांडे साहेब शब्द नाही की दरवेळेस येतो आश्वासन देऊन जातो. पण आमचा कोतकर कुटुंबाचं कोतकर साहेबांचं आणि दादांचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी जाताना जे आश्वासन देतात ते आश्वासन पूर्ण करायचे काम तुम्ही करत जा. कारण आता माझं नशीब असं आहे, जिकडे मी जाईल तिकडचा आमच्या बाजूने कायम पुढचा पराभव. आम्हाला वाटलं होतं की सुजय विखे खासदार होतील, खासदार झाल्यावरती जे काय आमच्या केडगावमध्ये जेवढे काम आहे ते सगळे काम आम्हाला करून द्यायचे आमचं स्वप्न होतं. पण नियतीला मान्य नसेल किंवा देवाला त्यांची काही अडचणी आल्या असतील म्हणून त्यांचा पराभव झाला आहे. पण आता तुम्हाला एक माझी एक विनंती आहे की मी पण तुमच्यातलाच एक समज समजा तुम्ही मला की देशपांडे साहेब आता एक पत्रकारांनी चौकट करून लावली तरी चालेल. आमचे जे काही सहकारी आहेत या भागातले, आम्ही एक ठराव करणार. जर आमच्या भागातली जर गटरीचं काम, मामा तुम्ही निवडणूक करणार, भूषण तुम्ही सगळे निवडणूक करणारे लोक आहेत. आता मी फक्त यांच्या बाजूने झालं, आता नागरिकांच्या बाजूने की ठराव एक केला पाहिजे आपण एक. जर आपले कामं झाले तर आपण पुढच्या मतदानाला जाणार आहोत. लक्षात आलं? जे काय आपलं गटरीचं काम बाकी, मी मागच्या वेळेस आलो, मी इथं बोलून गेलो दोन्ही सगळ्यांची फार कोणाची खाली जात नाही. प्रत्येकाच्या ऐपतीने, प्रत्येकाच्या पद्धतीने प्रत्येकाला मिळतं. ज्याला मिळतं तिने फक्त आपापलं परीने काम करायचं असतं, एवढीच आपण एक अपेक्षा करून चालायचं. व आम्ही जो काही ठराव पास केलाय, ठराव पास करायचा ना दादा, करायचा ना साहेब, नक्की केलाच पाहिजे. तर हे राहिलेले कामं होतील. एवढंच मी तुमच्या वतीने तुमच्या ठरावाच्या वेळेस तुम्हाला ज्या असं वाट अडचण वाटत तुम्ही आम्हाला कधी पण बोलवा, मी तुमच्या याच्यासाठी कधी पण हजर आहे, एवढं सांगतो. व आता पाऊस तसं वातावरण भरपूर झालंय, आपण लवकर मध्यान्ह आरती करून घेऊ व पुढच्या कार्यक्रमाला मार्गस्थ होऊ. व आपण जो मान सन्मान आमचा सर्व पदाधिकारी असतील, तो सर्व सहकारी असतील, त्यांचा सर्वांचा मान सन्मान केला याबद्दल मी सर्व तुमचे आभार मानतो.
साई सच्चरित्र ग्रंथपारायण सोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले.
होऊ शकतं असं त्याला वाटतं. आणि तो त्याचा विचार असा बोलून दाखवतोय का मित्राला की म्हणे अरे माझ्याकडे सगळं आहे, पण मला ब्रह्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी मी शिर्डीला जाणार आहे. जसं काही ब्रह्मज्ञान म्हणजे बाजारचा भाजीपालाच आहे की काय, अशा एक थाटात तो म्हटला की मला जायचं आहे. तर त्याचा मित्र म्हणाला अरे तो इतका स्वार्थी आहे, लबाड आहेस म्हणे, तुला कुठून हे ब्रह्मज्ञान मिळणार म्हणे, हम्म तर ते तुला मिळू शकणार नाही, कारण त्याच्यासाठी निस्वार्थी माणूस असावा लागतं, असं त्याचं म्हणणं होतं. आणि आता ब्रह्मज्ञानाची इच्छा असणारा तो भोक्ता जेव्हा बाबांकडे गेला ना, तेव्हा बाबा त्याला म्हणाले, म्हणे बाबा तू आला म्हणे ब्रह्मज्ञान मागायला, मला खरंच म्हणे खूप आनंद झाला बरं का म्हणे. नाही तिथं प्रत्येक जण कशासाठी येतो, मला मूल होऊ दे, मला गाडी घ्यायची, माझी इमारत बांधून होऊ दे, असं मागण्यासाठी येतो म्हणे. आणि तू कशासाठी आला तर ब्रह्मज्ञान मागण्यासाठी. तर मला खरंच म्हणे समाधान झालं. आता संत कसे असतात, इच्छा विरहित असतात, कारण त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या असतात. संतांना कुठलीही इच्छा नसते, त्यांना काही लागत नाही. इच्छा कोणाच्या असतात, आपल्यासारख्या सामान्य माणसांच्या. आपल्याला हे पाहिजे असतं, ते पाहिजे असतं, पण सकाम असतो ना आपण, आपल्याला त्या इच्छापूर्तीसाठी आपण परमेश्वराच्या मागे जातो. मग त्यांना म्हणतो पुत्र संततीच होऊ दे, राज्य संपत्तीच मिळू दे, असा आपला हव्यास असतो. तर मग जेव्हा तो ब्रह्मार्थी बाबांकडे गेला तेव्हा बाबा म्हणाले की म्हणे मला परत एकदा सांग तू कशासाठी आला. म्हणे बाबा माझ्याकडे सगळं भरभरून आहे म्हणे, पण मला फक्त ना तुम्ही ब्रह्मज्ञान द्या.
मग बाबांनी काय केलं, त्याला म्हणे तू आहे ना जरा थोड्या वेळेस तिथं बाजूला बस. त्याला बसवलं बाजूला आणि उगाचच जसं काही दुसऱ्या कामात गुंतवल्यासारखं केलं. आणि इकडचं तिकडचं आपलं ते त्यांचा दरबार भरलेला असायचा, तिथं सगळ्या प्रकारचे भक्त तिथं असायचे. बाबांची चालली गपशप, याच्याशी बोल त्याच्याशी ते बोल. आणि आता हा कसा मस्त एकदम असा शेटजी सारखा आलेला, कपडे भारी भारी घातलेले अंगावर, टोपी बिपी, गळ्यामध्ये सोन्याचे दागिने, माळा हातामध्ये गळ्यामध्ये. आणि तो असा आता मला कधी ब्रह्मज्ञान देतील कधी ब्रह्मज्ञान देतील म्हणून वाट पाहत बसला. त्याला बाबांनी दिलं साईडला बसून. आणि बाबा इतरांशी बोलू लागले. तो म्हटलं बाबा मला जरा उशीर होतोय हो, जरा पटकन करा ना माझं काम. बाबा म्हटले थांब, हातानेच खुणवलं त्याला. आणि मग छोटा मुलगा होता, त्या छोट्या मुलाला बोलवलं, म्हणे अरे त्या नंदूकडे जा म्हणे, नंदू मारवाड्याकडं, आणि त्याला सांग की बाबांना पाच रुपये लागतात ते हात उसनवारीवर, काही कर म्हणे, मला नितांत गरज आहे पाच रुपयाची, तू जा आणि पाच रुपये नंदूकडून घेऊन ये. मग ते मुलगा गेला आपला पळत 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 गेला, नंदूच्या घरी गेला. पाहिलं तर नंदूच्या घराला एवढं मोठं कुलूप. तो तसाच तो पोरगा धावत धावत आला. तो म्हटला बाबा अहो तो नंदू मारवाडी घरी नाही, मी गेलो पण खूप मोठं कुलूप लावलेलं आहे त्याच्या घराला, आजूबाजूला शेजारी विचारलं तर ते पण म्हणतात की माहिती नाही कुठं गेले. बाबा म्हणे अरे आता काय करू, मला फार गरज आहे पाच रुपयाची. म्हणे मग असं कर आता बाळावाण्याकडे जा म्हणे. मग बाळावाण्याकडे पाठवलं आणि त्यांना सांग म्हणे की बाबांना पाच रुपयाची खूप गरज आहे, तुझ्याकडे असतील नसतील तू कोणाकडून घेऊन का ना, पण मला दे, मी तुला पाहिजे तर संध्याकाळी परत देतो, पण मला दे. आणि तिकडे जाऊन आला, तिथं गेला तर त्याचा तो, तो पण घरी नाही, त्याच्या पण दरवाजा बंद. तो मुलगा परत घरी आला, तो म्हटला बाबा अहो तिथं नाही म्हणे. मग असं बाबांनी काय केलं, अजून दोन तीन ठिकाणी पाठवलं आणि पण दोन्ही तिन्ही ठिकाणी कोणीच भेटलं नाही. मग बाबा म्हणाले काय करावं म्हणे, मला पाच रुपये भेटाना म्हणे. आणि इकडं जो ब्राह्मर्थी बसला होता ना त्याच्या खिशामध्ये अडीचशे रुपयाचं पुडकं त्याच्या खिशात. आता बाबा अंतर्ज्ञानी होते, बाबांना सगळं माहित होतं, याच्या खिशात अडीचशे रुपये. आणि नंदू घरी नाही, बाळा घरी नाही, आणि अजून जे दोन तीन ठिकाणी पाठवले ना ते सगळे कोणीच घरी नव्हतं. आणि बाबांना त्या अंतर्ज्ञानाने कळत होतं, पण ते मुद्दाम पाठवत होते त्या मुलाला की याला याला कळण्यासाठी, बाबा हा आता तरी म्हणाल बाबा माझ्याकडे आहे देऊ का. हा मनातल्या मनात काय विचार करतो, हाय अडीचशे रुपये बर का, द्यावं का नाही बरं, देतील का बाबा परत, खरंच उसने मागितले असतील का, म्हणजे त्याच्या मनामध्ये हे सगळे विचार चालू. आणि पाच रुपये तर काय मिळाना. शेवटी मग बाबा बसले म्हणे, काय करावं बाबा म्हणे पाच रुपयाचं. परत हा उठलाच, बरं गप्पा पण बसावा ना, चुळबुळ सारखी चालू. अहो बाबा ते ब्रह्मज्ञानाचं पाव, अहो बाबा ते ब्र अरे बाबा म्हणे हे सगळं कोणासाठी चालू होतं मग इतक्या वेळ, तुला कळालं नाही का म्हणे हा सगळा पसारा मी कशासाठी घातलाय पाच रुपयाचा, तुझ्यासाठीच. आणि त्याच्यासारखे अनेक भक्त तिथं होते. आणि बाबांचं एक वैशिष्ट्य असायचं बरं का, आता समोर एका व्यक्तीला बाबांना ते दाखवायचंय, ते पन्नास लोकांसमोर दाखवणार. आता आपल्याकडे जर पाहुणे आले समजा, आपण काय करतो पाहुण्यांना शिरा पोहे, कधी मग पोहे नको म्हटलं तर गरम गरम भजे, अमुक धमुक काय काय प्रकार करतो आपण पाहुण्यांसाठी. मग ते काय फक्त पाहुण्यांसाठीच असतात का? आपण सगळेच खातो ना, ती वस्तू काय एक जणासाठी नसते. तसं बाबा जे सांगायचे ते एक जणासाठी नसायचं, त्याची प्रचिती सगळ्यांना यावी हा बाबांचा उद्देश असायचा.
या सोहळ्याला केडगावकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. प्रारंभी शाहूनगर परिसरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. साईबाबांच्या पालखीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. भाविकांनी महाप्रसादाचाही मोठ्या संख्येनं लाभ घेतला. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.